नमस्कार, मी ऐश्वर्या राठोड. Namaste Nanded या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आले आहे येथे J S K multi service. येथे वेगवेगळ्या मोबाईल अप्लायन्सेस आपल्याला मिळणार आहे. चला मग पाहू आपण कोणते कोणते अप्लायन्स येथे भेटतात. हॅलो सर, तुमच्या इथे कोणते कोणते अप्लायन्सेस भेटत आहेत?
आपल्याकडं बोटचे गिझमोर, इंटेक्स, रेड गिअर, अजून सँडिक्स हे सगळ्याची एजन्सी आहे.
ओके
आपल्याकडं याचे सगळे प्रॉडक्ट भेटतील जेवढे आहे.
सर, बोटमध्ये ब्लूटूथ कोणते चांगलं राहणार?
ब्लूटूथमध्ये ए एन सी मोडवाले आहेत मॅम, चांगलेवाले.
ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला हे निर्वाण आयॉन ए एन सी आहे, त्याच्यामध्ये अजून one four one A N C आहे.
ओके अच्छा,
तिथून युनिटी म्हणून आहे, ते पण आहेत.
ओके. स्मार्ट वॉचेसमध्ये सर,
स्मार्ट वॉचेसमध्ये पण आहेत मॅम. सॉरी,
जसं की तुम्ही पाहू शकता की यांच्याकडे वेगवेगळे व्हेरायटीजचे स्मार्ट वॉचेस, बो ब्लूटूथ वगैरे भेटत आहे. तर एखादी आपण ट्राय करून पाहू.
हो,
जसं की तुम्ही पाहू शकता की ही किती ब्युटिफुल वॉच आहे आणि घातल्यावर पण खूप छान दिसणार. ब्लॅक कलर ह्याच्यामध्ये आहेत हे आणि वेग ह्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेरायटीजचेच पण आहेत बोटमध्ये आणि ही ब्लूटूथ हेड्स हेड्स हेडसेट पण अवेलेबल आहे त्यांच्याकडं.
त्याचा
सो एखादी आपण ट्राय करून पाहू. आपल्याला वॉचवरच नोटिफिकेशन येणार आणि आपण कॉल कनेक्ट करून पण आपण बोलू शकतो वॉचनं.
त्याचा पूर्ण.
मोस्टली ड्रायव्हिंग करत्या वेळेस आपल्याला फार सोपं जाणार. आपण कोणतेही कॉल्स वॉच वॉच आणि ब्लूटूथनं कनेक्ट करून यूज करू शकतो. जसं की तुम्ही पाहू शकता की हे निर्वाणाचे ब्लूटूथ आहेत. ह्याचे फीचर्स बघा, ॲक्टिव्ह नॉईज कॅन्सलेशन आहे, क्रिस्टल बायोनिक साऊंड आहे, one twenty four hour play back back speed आहे आणि ह्याचे अजून खूप काही फीचर्स आहेत. मल्टी पॉईंट कनेक्टिव्हिटी आहे आणि वेगवेगळे फीचर्स आहेत. तर आपण ह्याला ओपन करून पाहू. जसं की तुम्ही पाहू शकता की मी जस्ट माझ्या फोनशी ब्लूटूथला कनेक्ट केले आहे आणि सिरियसली साऊंड क्वालिटी फार छान आहे आणि कॉलिंग वगैरे पण खूप छान व्हॉईस येत आहे. मला काही प्रकारचं इश्यू वाटलं नाही याच्यामध्ये. आणि सो तुम्ही पण ट्राय करू शकता. तुम्ही पण स्मार्ट वॉचेस आणि ब्लूटूथ घेऊ शकता इथून. येथे नेक बँड पण भेटत आहे. ह्याची पण साऊंड क्वालिटी आणि लुक खूप छान आहे. एकदम प्रीमियम लुक येत आहे ह्यांचं पण.
हे triple three A N C model आहे आणि जसं की तुम्ही पाहू शकता की फार फ्लेक्सिबल आहे हे आणि मोस्टली जसं की एक्सरसाइज, वॉकिंग वगैरे ह्यासाठी तुम्ही फार चांगल्याने यूज करू शकतो. पण तेच जर आपण पाहिलो की इयरबड्स जे आहेत ते मोस्टली एक्सरसाइजसाठी तुम्ही वापरू नाही शकणार, कारण त्याच्यामध्ये पडायची भीती असते आणि तेच नेकबँडमध्ये हे एकदम प्रॉपरली प्लेसवर राहणार आणि पडणार पण नाही.
जसं की तुम्ही लेडीज लेडीज आहात, जेंट्सला कोणाला जर गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर गिझमोरचे पण प्रोडक्ट आहेत.
तुम्हाला इथे वेगळ्या बेल्ट्समध्ये पण भेटणार, गोल्डन बेल्ट, ब्लॅक कलर. की तुम्ही पाहू शकता की ह्या हेडसेटला आपण ब्लूटूथनी कनेक्ट करून यूज करू शकतो आणि मोस्टली ह्या ह्या हेडसेटला यूज करताना काही त्रास येत नाही आपल्याला यूज करताना आणि ह्याची व्हॉइस क्लॅरिटी खूप क्लिअर आहे. आणि मोस्टली कसं हेडसेट यूज करताना आपल्याला इयर्स आणि हेड हेडजवळ त्रास होता होते, पण ह्या हेडसेटमध्ये तसं काहीच त्रास नाही. मी एक ओपन करून पाहते. जसं की तुम्ही पाहू शकता की हे हेडसेट खूप प्रॉपरली फिट झाले माझ्या इयर्सला आणि मला इयर्समध्ये काहीच त्रास होत नाही आहे. खूप फ्लेक्सिबल आणि कम्फर्टेबल आहे. मला तर फार आवडलं हे आणि मी ह्या ह्या हेडसेटला ब्लूटूथनं आणि फोननं कनेक्ट करू शकते. यांच्या इथे गेमिंगचे हेडसेट पण आहेत. हे कम्प्युटरशी कनेक्ट करते येते आपल्याला. यांच्याजवळ वायर्ड आणि वायरलेस दोन्ही पण हेडसेट आहेत. ब्लूटूथ स्मार्ट वॉचेस आणि नेकबँड्स ह्याच्या वे शिवाय पण ह्यांच्या इथे स्पीकर्स आहेत जे फ ह्यांच्या फर्स्ट फ्लोअरवर आहे. तर चला आपण ते पाहू. जसं की तुम्ही पाहू शकता यांच्याजवळ वेगळे व्हेरायटीजचे इयरबड्स आहेत आणि स्मार्ट वॉचेस पण अवेलेबल आहेत आणि यांच्यामध्ये वेगवेगळे व्हेरायटीज आहेत. यांच्याकडे गेमिंगचे हेडफोन्स, कीबोर्ड्स आणि सर्व काही ॲसेसरीज आहेत आणि तुम्हाला येथे चांगल्या प्रमाण प्रमाणाने सर्व काही भेटणार आणि गेमिंग खेळणाऱ्या लोकांसाठी ऑफलाईन घेणं हे फार सोपं आहे. ह्यांच्या येथे गेमिंग हेडसेट, माऊस आणि कीबोर्ड आणि गेमिंग कंट्रोलर पण आहे. हे साऊंड बार आहे, हे आपण टी व्हीशी कनेक्ट करू शकतो आणि जर आपलं हॉल मोठा असेल तर त्याची साऊंड क्वालिटी अजून फार छान येणार आणि हे दोनशे वॅटचं आहे. येथे बोट साऊंड बार आणि गिझमोरचे पण साऊंड बॉक्स अवेलेबल आहे. यांच्याजवळ वुमेन्सचे हेअर ड्रायर, हेअर स्ट्रेटनर आणि हेअर कोम, वेगवेगळे व्हेरायटीज ऑफ ॲसेसरीज आहेत आणि मेन्ससाठी ट्रिमर आणि आयरनसुद्धा आहे आणि सिस्का कंपनी ह्याचे सर्व काही ॲसेसरीज अवेलेबल आहेत. त्यांच्याजवळ मेन्ससाठी वॉच आणि ट्रिमर हे कॉम्बो पॅक आहे. तुम्ही तुमच्या लव्ड वनसाठी किंवा सेल्फसाठी पण हे स्वतःसाठी घेऊ शकता तुम्ही या किंवा कोणाला गिफ्ट करू शकता तुम्ही.
नमस्कार, आमच्याकडे बोट, नोकिया, गिझमोर, Oraimo, SanDisk, Syska personal care, Red Gear, Intex या सर्व ब्रँडचे प्रोडक्ट होलसेलमध्ये मिळतात.
मी तर इथून भरपूर शॉपिंग केली. मी इथून नेकबँड आणि स्मार्ट वॉच घेत आहे. मग तुम्ही कधी घेणार? असे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Namaste Nanded या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.